आज खरोखर अतिशय आनंदाचा दिवस आहे की तुमच्या सगळ्यांच्या समवेत आम्ही जे स्वप्न बघितलं होतं की बीडीडी चाळीत राहणाऱ्या आमच्या सामान्य मुंबईकराला त्याचं हक्काचं घर द्यायचं, आज त्या स्वप्नाची पूर्तता सुरू झालेली आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय. मगाशी बीडीडी चाळीचा इतिहास आपण बघितला, एकोणीसशे वीस पासनचा हा सगळा इतिहास आणि या बीडीडी चाळींनी अनेक सामाजिक आंदोलनं बघितली, राजकीय आंदोलनं बघितली, स्वातंत्र्याची चळवळ बघितली. खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे विचार हे या बीडीडी चाळीतनं तयार झाले. अनेक मान्यवर व्यक्तींचा रहिवास या बीडीडी चाळीत आपल्याला पाहायला मिळाला, सहवास पाहायला मिळाला, त्यांच्या नेतृत्वाला एक प्रकारे आयाम मिळताना आपण या बीडीडी चाळीत बघितले. या शंभर वर्षामध्ये जर बीडीडी चाळीचा इतिहास जर आपण पाहिला तर आता तर आपण त्यातला बराचसा भाग पाडलेला आहे, पण या चाळीच्या भिंतीमध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या कथा कहाण्या त्या ठिकाणी दडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अनेक परिवारांचं दुःख, त्यांचे आनंद हे त्या ठिकाणी दडलेले पाहायला मिळतात. अनेकांच्या जीवनामध्ये झालेली प्रगती आपल्याला पाहायला मिळते. काही लोकांच्या जीवनातली दुःखाची झालर देखील त्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तीन तीन पिढ्या, चार चार पिढ्या राहिलेले लोक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या केवळ चाळी नाहीत तर मुंबईच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा एक जिवंत इतिहास म्हणून बीडीडी चाळीकडे आपल्याला पाहता येईल अशा प्रकारच्या बीडीडी चाळी होत्या. आणि म्हणूनच सातत्याने इतक्या वर्षानंतर बीडीडी चाळीचं पुनर्विकास झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी यायची, त्या संदर्भात चर्चाही व्हायची. खरं तर आमचा बीडीडी चाळीशी संबंध असा आला की आमचे नेते माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी बीडीडी चाळीत राहणारे जे आमचे पोलीस आहेत त्या पोलिसांना हक्क मिळाला पाहिजे म्हणून मोर्चा काढला होता. त्यानंतर नंतरच्या काळामध्ये मी देखील त्या ठिकाणी आमचे सुनील राणे होते, त्यांच्या समवेत बीडीडी चाळीमध्ये मोर्चा काढला होता. याच वरळीच्या बीडीडी चाळीच्या अंगणामध्ये आमची मोठी सभा झाली होती माझी, आणि त्यावेळेस आपण अनेक मागण्या म्हणजे बीडीडीच्या पुनर्वसनाच्या मागण्या, पोलिसांच्या हक्काच्या मागण्या या त्या ठिकाणी बीडीडी चाळीमध्ये मांडल्या होत्या. पण खरं म्हणजे ती सभा झाल्यानंतर काही लोकांच्या घरी जाण्याची मला संधी मिळाली किंवा तो प्रसंग आला आणि त्यावेळी मी बघितलं की बीडीडी चाळीमध्ये तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्षापासून राहणारे लोक कशा अवस्थेमध्ये राहत आहेत. अतिशय वाईट अशा प्रकारची ती अवस्था होती. सिलिंग खाली पडत होतं, ती एक रूम होती, काही नुसते पडदे लावलेले होते. मला असं वाटतं की म्हणाला ती चाळ होती, पण झोपडपट्टीपेक्षा देखील वाईट परिस्थिती ही तिथल्या अनेक लोकांकडे मला पाहायला मिळाली. आणि त्यावेळेस असं वाटलं की खरोखर ही सगळी मंडळी इतक्या हाल अपेष्टा सहन करत या ठिकाणी राहत आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ज्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, त्यावेळी आपण हा निर्णय केला की आतापर्यंत आपण मागण्या करत होतो, पण आता मागण्या पूर्ण करण्याची वेळ आली आहे. आणि मग बीडीडी चाळीच्या पुनर्वसनाचा जो मुद्दा आहे तो आपण ऐरणीवर घेतला. खरं म्हणजे आपल्याला मला सांगितलं पाहिजे की अनेक अडचणी त्याच्यामध्ये होत्या. नव्वद वर्षाचे लिटिगेशन्स होते, ते सगळे लिटिगेशन्स एक एक करत आपण पार पाडले. पण त्यात सगळ्यात महत्वाचा काही भाग असेल तर मी साधारण अभ्यास केला की गेले वीस पंचवीस वर्ष बीडीडीच्या बद्दल बोललं जातं, पण बीडीडीचा पुनर्विकास का होत नाही? तर माझ्या लक्षात आलं की हा पुनर्विकास कुठला तरी बिल्डर, कुठला तरी विकासक करेल अशा अपेक्षेने त्या ठिकाणी सोडलेला आहे. आणि मग दरवेळेस एक नवीन बिल्डर येणार, तो काहीतरी आराखडे तयार करणार, त्या ठिकाणी लोकांचे कन्सेंट घेणार आणि लोकांना काहीतरी स्वप्न दाखवणार आणि त्याच्यानंतर ते काम होणार नाही. असे कित्येक चार पाच आराखडे त्या ठिकाणी तयार झाले, पण कुठलाच आराखडा हा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकला नाही. कारण बिल्डरला इंटरेस्ट असायचा तो मला सेलेबल किती मिळेल याच्यामध्ये. आणि म्हणून आपण जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना तयार झाल्या, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन तयार झाले, वेगवेगळे बिल्डर फिरायचे. कोणी म्हणायचं मी तीनशे स्क्वेअर फूट बोलतो, कोणी म्हणायचं तीनशे दहा देतो, कोणी म्हणायचं तीनशे पंचवीस स्क्वेअर फूट देतो. आणि मग अशा या सगळ्या वातावरणामध्ये त्यावेळी मी ही संकल्पना मांडली. आमचे झेंडेसाहेब या ठिकाणी आहेत. मी म्हटलं बिल्डरची आवश्यकता काय आहे? आपण समजा म्हाडा एवढं मोठं आपण त्या ठिकाणी तयार केलेलं एक संघटन आहे ज्याच्याकडे मुंबईकरांना घरं देण्याची आपण व्यवस्था केली आहे, म्हाडानेच बिल्डर का होऊ नये, म्हाडानेच हे रिडेव्हलपमेंट का घेऊ नये? आणि म्हणून आम्ही निर्णय केला आणि आम्ही सांगितलं की बिल्डर तीनशे देतोय ना, म्हाडाला काही खूप प्रॉफिट कमवायचं नाही, या म्हाडाला इथे सेलेबल करून याला क्रॉस सबसिडाईज करायचं आहे, याच्यामध्ये म्हाडाच्या खिशातनं पैसे जाणार नाही एवढंच आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणून आपण निर्णय केला की आमच्या रहिवाशांना एकशे साठ नाही, तीनशे नाही, तर पाचशे चौरस फूट जागा ही त्या ठिकाणी आपण देऊ.